या धारावीच्या मोर्चात कधी आज आहे उद्या मला माहित नाही, त्याला परवानगी मिळाली नाही मिळाली माहित नाही मला. पण अध्यक्ष महोदय, जेव्हापासून यांनी धारावीच्या मोर्चाचं त्या ठिकाणी ऐलान केलं आहे तेव्हापासून मुंबईत एकच चर्चा चालू आहे. अध्यक्ष महोदय, चर्चा काय? अडवणूक आंदोलन कधी मोर्चा. उबाठाचं कसं चाललंय? अडवणूक आंदोलन कधी मोर्चा, मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा. अडवणूक आंदोलन कधी मोर्चा, मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा. धारावीतून निकालेंगे मातोश्री टूचा खर्चा. धारावीतून निकालेंगे मातोश्री टू का खर्चा. अध्यक्ष महोदय, एक प्रश्न कोणाला विचारतो? म्हणजे मी ते पॅम्पलेट बघितलं, 500 फुटाचं घर असलं पाहिजे. हे टेंडर फायनल कोणी केलं? हे जे टेंडर आहे ना, ज्याच्यावर अदानी आज सिलेक्ट झाले आहेत, मी वर्षाताईंनाही हात जोडून विनंती करीन, कारण ती ताई आहे, आमची भगिनी आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून माहिती काढावी. ज्या टेंडरवर अदानी सिलेक्ट झाला त्या टेंडर कंडिशनमध्ये 500 फुटाच्या घराचा विषय तरी होता का? तुम्ही होतात मुख्यमंत्री, तुम्ही म्हणजे माननीय उद्धवजी होते मुख्यमंत्री, तुम्ही होते सत्तेमध्ये, त्याही वेळेला धारावीचं प्रतिनिधित्व आपण करत होतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, कुठेतरी स्वतःच्या मनाची नाही तर जनाची नाही तर मनाची तरी, अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री असताना 500 फुटाचं घर धारावीकरांना सुचलं नाही. आज सरकार बदललं, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा आले तर 500 फूट. आता यांनी जर चुकून 500 फूट जरी मान्य केलं, अहो त्याही वेळेला रेल्वेची लाईन आम्हीच दिली होती. धारावीचा प्रकल्प तुम्ही केवळ घोषणा केल्यात, चर्चा केलीत, काम काय केलं? धारावीचा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी अडचण होती मोकळ्या जागेची, केंद्र सरकारच्या त्या मोकळ्या जागेला सुद्धा रेल्वेची लाईन आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं आणि भारतीय जनता पक्षाने केलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही केलात काय? मला आता व्यक्तिगत कुठल्या मोठ्या नेत्याबद्दल बोलायचं नाही, माझा तो स्वभाव नाही. आजही तुम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लोकांना फसवताय, लोकांना तुम्ही फसवताय. मुंबईकरांना काही मिळालं या उबाठाच्या पोटात दुखतं. अध्यक्ष महोदय, धारावीचा पुनर्विकास होईल, प्रत्येकाला घर मिळेल, त्या ठिकाणी जास्ती एरियाचं घर मिळेल. तुम्ही जर, मी आज लिहून देतो, तुम्ही लिहून घ्या, जर दादा देवेंद्रजींनी एकनाथ शिंदेजींनी 500 फुटाचं मान्य केलं ना, यांची कोलेकुई सुरू होईल. 650 फुटाचं पाहिजे. 650 फुटाचं मान्य केलं तर हे सांगतील 750चं द्या. आणि कारण हा प्रोजेक्ट होऊ नये असं काय झालं पाहिजे ते सगळे मागतील.
तो प्रोजेक्ट कसा होता कामा नये यासाठी जर सगळं मागतील, कारण धारावी पुनर्विकास झाला तर मुंबई सुंदर होईल, मुंबईतली अडचण दूर होईल, मुंबईकडे जगभरातली लोक येतील, मुंबईचा व्यवसाय होईल, मुंबईत व्यवसाय आल्यावर मुंबईतला तरुण त्याला रोजगार मिळेल, तो स्वतःचा विचार करायला लागेल, तो स्वतःचा विचार करायला लागला तर तो विकासाचा विचार करेल आणि विकासाचा विचार केला तर भावनेवर मत देणार नाही, तो भावनेवर मत देणार नाही, तो मराठी असो हा मराठी, तो मत देईल त्याच्या विकासाची भूमिका जो घेईल त्याच्यावर देईल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, विकास आला की अडचण. आरेचा निर्णय केला अध्यक्ष महोदय, आरेचा निर्णय केला मुंबईची मेट्रो अडवून, आरेचा निर्णय केला मुंबईची मेट्रो अडवून, कशासाठी? केवळ अहंकारासाठी रणधीर भाऊ, केवळ अहंकारासाठी. आरे मध्ये मेट्रोची कारशेड करू नका असं कुठल्या सरकारी यंत्रणेने नाही म्हटलं.